उद्याच्या पाच तारखेला आपल्या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब अक्कलकोटला येणार आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे त्या प्रवेशामध्ये मी स्वतः आहे आमचे जे सात आठ माझी समिती सभापती आहेत जे माजी नगराध्यक्ष आहेत माजी जिल्हा परिषदस्य आहेत माजी पंचायत समिती से सदस्य नगरसेवक दुधनी महेंद्रि अक्कलकोटले मा तेनी नगरपालिकेचे माजी नगरसेवक या सगळ्यांचा प्रवेश होणार आहे आणि तसंच सरप काही सरपंचांचं आणि काही प्रमुख त्या, त्या त्या भागातले जे प्रमुख नेते आहेत त्यांचासुद्धा शिवसेनेमध्ये प्रवेश होणार आहे साहेब त्या दिवशी एक वाजता अक्कलकोटला येणार आहेत एक ते साडेचारपर्यंत साडेतीन तास ते कार्यक्रम चालणार आहे त्याच्यानंतर साहेब मुंबईला निघून जातील त्यांच्यासोबत अरणी नामदार उदय सावंत साहेब नामदार आपले प्रतापसिंह सरनाईक साहेब मानी संजयजी राठोड माननी गुलाबराव पाटील माननीय शंभूराजे देसाई आणि माननीय संजय शिरसाट आणि मानी विधानसभेचे उपाध्यक्ष माननीय निलमदेव गोरे आणि जिल्ह्यातले जे आजी माजी आमदार आहेत महाराष्ट्रातले आजी माजी आमदार आहेत ते सगळे तिथं उपस्थित राहणार आहेत आणि शिवसेनेचे जे प्रमुख नेते आहेत उपनेते त्यांचे सर्व पदाधिकारी ते पण उपस्थित राहणार आहेत मी अक्कलकोटवासियांना एवढंच नम्र आवाहन करतो की बाबा आपलं अक्कलकोटचं जे विकास करण्यासाठी आपल्याला एक विकासमुख नेतृत्वाच्या माळखाली त्यांच्या सान्निध्यामध्ये आपल्याला जायचं आहे शिवसेनेत प्रवेश करायचा आहे त्यासाठी आपण लाखोंच्या संख्येने मंगोळी हायस्कूलच्या समोरच्या ग्राउंडवर सर्वजण उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो